महावाचन चळवळ. मी हरीश करमे, इयत्ता पाचवी शिकतो. शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा देवलमारी, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि शिकवणूक. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि लोककल्याणकारी राजे होते. त्यांचे जीवन, त्यांचे कार्य आपणा सर्वांसाठी प्रेरक व मार्गदर्शक आहेत. त्यांच्या जीवनातील असाच एक सुंदर प्रसंग. छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत बाणेदार स्वभावाचे व्यक्ती होते. आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीस गेले असताना आपल्या योग्य आदर व सन्मान झाला नाही म्हणून त्यांनी कोणत्याही परिणामाची तमा तमा न बाळगता त्यांनी तिथे "ये हम कभी बर्दाश्त नहीं कर सकते रामसिंग" असे झणझणीत उद्गार संतापाने काढले व बादशहाही तख्ताला तडक पाठ फिरवून ते फिरवून ते निघून गेले. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर व पराक्रमी राजा होते. वरील प्रसंगातून आपण कोणत्याही प्रकारचा अन्याय सहन न करता स्वाभिमानाने जीवन जगले पाहिजे ही शिकवणूक आल्यावर मिळते. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, उडून गेले भरारा, संपला नाही, संपला नाही माझ्या शिवबाचा धरारा, माझ्या शिवबाचा धरारा. जय जिजाऊ, जय शिवाय, जय जिजाऊ, जय शिवाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.